नमस्कार. आज आपण माऊलींच्या पालखी सोबत माळशिरस येथे मुक्कामाला होतो काल रात्री आणि आज माऊलींची पालखी पुढे प्रस्थान करत आहे. तर सोबत आपल्या वारकरी आहेत, तर त्यांना विचारूया की ते कुठून आलेत आणि त्यांचा अनुभव काय आहे. तर माऊली, तुमचं नाव काय?
आमचा बाबा आवाड, पाचलेगाव, चोपदार.
कुठून आलात तुम्ही?
पाचलेगाव.
अच्छा.
परभणी जिल्हा.
किती वर्ष झाली तुम्ही वारी करता?
आम्ही 40 वर्ष झाले, पण कवा एसटीन करतो, कवा पायी करतो, सतत पायी नाही.
तुमचा अनुभव कसा आहे वारीमध्ये?
वारी बाबा अनुभव म्हणजे आम्हाला आनंद याच्यात आहे, भरपूर आनंद आहे, म्हणून आम्ही निघतो.
एवढं पाऊस पडतोय आणि पिकं लावायचे आणि तुम्ही इथे वारीत फिरतात, काय कारण काय त्याच्या मागचं?
कारण आमची पाळी पहिलेपणापासून चालू आहे. हा सोहळा आळंदी ते पंढरपूर सोहळा प्रेमाने उत्साहाने साजरा होत आहे. जिंतूर तालुक्यातील कसर परभणी रामकृष्ण मगरगाव चोपदार भारुडकार आनंद प्रेम उत्साह निर्माण होताना आम्ही तिकडे काहीही पाहत नाहीत. हे आम्हाला सोहळा आनंदात वाटतो. ही वारी प्रेमाची वारी, खरी वारी ही.
माऊली, वारीमध्ये तुम्हाला काय मिळते?
कलियुगामध्ये सर्वात आनंदाची वारी म्हणजे आषाढी वारी. सध्या कलियुगाला ही वारी महत्वाची आहे, सर्वांनी केली पाहिजे.
काय सांगतील तुम्ही वारीविषयी दोन शब्दात?
हो, आमच्या वारीविषयी संवर्धन पंढरपूर वारी आमचे गुरुवारी आमचा महाधाम गुंजरगा येथील हे दिंडी आम्हाला असाच सोहळा बघण्यात यावं असं चालू आहे.
ओके. पंढरपुराला विठुरायाला तुम्ही काय गाराणं बोलतील आता तुम्ही पंढरपुरात चाललात तर?
विठुरायाला एकच घराणं, हे जग हे सुखी ठेवावं. जगाकरता देव उभा आहे टेवरी. हे हा सुख सोहळा स्वर्गी नाही. इमानाचे दाटी पुष्पाचा वर्षाव, इथं कुणाला दुःख नाही. ही जगाची माय आहे म्हणून आपण चालताव, माय म्हणून चालताव.
मावशी, कुठून आलात तुम्ही? नाव काय तुमचं?
माझं नाव हिराबाई.
कुठून आलात?
आळंदीहून.
आळंदीवर. किती वर्ष झाली वारी करता?
आता ही 12वी वारी आहे. आमच्या 12 वर्ष झाले दिंडी इथे आमच्या घरी. मुलं आहेत आमची, गुंजरग्याची दिंडी इथे आहे. आमची मुलं आहेत.
मग पोरांना लेकरांना सोडून वारी देतात एवढे 20-20, 21-21 दिवस?
ते आनंद आहेत ते सगळे माऊलीच्या आशीर्वादाने आनंद केला. आपला आपण जागे घेऊन मस्त राहिल्या, त्याने आम्हाला वारीला वाटलं. तर हे आमचे मालक आहेत.
काय म्हणतील वारीविषयी तुम्ही?
वारी आम्हाला खास पावली गुंजरग्याची महाराजाची दिंडी योगायोग घटली आम्हाला. आम्हाला घडणं नशीबच. हो, योगायोग त्यांनी घटले. आमच्या माईची पुण्यतिथी होती, आम्हाला गरज होती भजनाची. योगायोग रात्री 12 वाजता घटले. 12 वाजतापासून आमच्या घरी येतात. असंच सेवा त्यांची चला, असंच पांडुरंगानं असंच सेवा मिळावं आम्हाला, हेच विनंती आहे पांडुरंगाला. दुसरं
काय वाटतं तुम्हाला वारीमध्ये येऊन?
आनंद वाटतं या वारीमध्ये. मला लय नाचा वाटतं. मला रामकृष्ण हरी माऊली म्हणताना तर माझ्या अंगात लय हे होतं, माझ्या अंगात असं भरभरून जातं, माझ्या अंगाला काटा येतो मला.
टाळ वाज बरं का.
विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, पंढरीला जाता हो सांग कशाला, पंढरीला जाता हो सांग कशाला, पंढरीला जाता हो सांग कशाला. विठ्ठलाची मूर्ती आहे, विठ्ठलाची मूर्ती, पंढरीला जाता हो सांग कशाला, पंढरीला जाता हो सांग कशाला.
माऊली कुठून आलात?
आम्ही पंढरपूरून आलो.
पंढरपूर वरून. अच्छा, पंढरपूर वरून परत उलटे का आलात पाहिजे या साईडला?
आम्ही ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसोबत वापस जायला पायवारी करण्यासाठी आलो.
तुमचं वय काय?
आमचं वय 14.
14 वर्ष. तुमचं वय काय माऊली?
13.
13 वर्ष. आणि नाव काय तुमचं?
संस्कार पांडुरंग धावणे.
कुठून आलात?
डिक्सळवरून.
डिक्सळवरून. तालुका?
मोहोळ.
होय तालुका. तुमचं माऊली वय?
9.
हा, 9 वर्ष. आणि नाव काय तुमचं?
विराज.
आणि किती शिकता?
तिसरी.
तिसरी. आणि माऊली तुम्ही?
चौथीत.
कुठून आलात आणि?
सुस्ती.
अच्छा, काय वारीत येण्याची तुम्हाला कोणी म्हणजे सांगितलं की वारीत यायचंय आणि काय यायचंय वारीत?
आमच्या गुरुजींनी सांगितलं की वारीमध्ये संतांच्या पालखी असतात, तुम्हाला नवीन नवीन सोहळा बघायला भेटेल, म्हणून आम्ही वारीत आलात.
आणि पांडुरंगाला भेटायला एवढी ओढ का तुमच्या मनात आहे? काय वाटतंय पांडुरंगाविषयी?
आनंद वाटतो.
आनंद वाटतंय. आणि कोणासाठी चालल्यात एवढ्या लांब पायी चालत चालत?
पांडुरंगासाठी.
पांडुरंगासाठी. मग हे वय तुमचं खेळायचं आहे, गेम खेळायचं आहे, मोबाईल बघायचं आहे, शाळेत जायचंय, चॉकलेट खायचंय, तर ते सोडून एवढ्या लांब चालत चालत पाय थकवत का चालले आलात तुम्ही एवढ्या लांब?
आवड आहे.
आवड आहे. अरे बापरे.
नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळा तुडविले पायी, कुंभाराने बाळा तुडविले पायी नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
Awaaz India, Awaaz India.